जोशी काकांनी गेली कित्येक वर्ष पुण्यासाठी प्रलंबित असणारा आणि महत्त्वाचा असणारा पुरंदर विमानतळाच्या मागणीसाठी अनोखा असा देखावा सादर केलाय. पुरंदरचं विमानतळ गेल्या अनेक वर्षांपासून पेंडिंग आहे. तेच विमानतळ लवकरात लवकर हवं आणि ते कसं असावं हा सांगणारा देखावा जोशी कुटुंबियांनी साकारलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे यांनी.
नमस्कार, N D T V मराठीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला जसं माहिती आहे की पुणे शहर विविध प्रॉब्लेममुळे जुंपलेलं आहे आणि त्याचा तोडगा मिळावा हे प्रत्येक पुणेकराची आशा आहे. ट्रॅफिकचा झा असू दे किंवा खड्ड्यांचा असू दे आणि आता एअरपोर्टचा असू दे. नुकतंच आपण बघितलं की मुरलीधर मोहोळांनी सांगितलं की पुरंदरचा जो एअरपोर्ट आहे त्याचं काम लवकरच पूर्ण होईल, परंतु ते अजून झालेलं नाही आहे. तर यावर्षी गणेशोत्सवादरम्यान एक घरगुती गणपती घरगुती जो गणपती आहे त्याच्यात एक देखावा साकारण्यात आलेला आहे रत्नाकर जोशी यांच्याकडनं, जे आर टी ओमधनं रिटायर झालेले आहेत. आपण जसं बघू शकतो की इकडे त्यांनी पुरंदरचा एअरपोर्ट हे कसं असावं हे त्याची एक छोटीशी प्रतिकृती त्यांनी इकडे साकारली आहे. आपण नक्की त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की नक्की त्यांची काय संकल्पना आहे ह्याच्या मागे. काका, तुमचं खूप खूप स्वागत आहे एन डी टी व्ही मराठीमध्ये. मला तर सगळ्यात पहिले तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे की पुरंदरचा एअरपोर्ट का?
पुण्यात पूर्वीच्याप्रमाणे हल्ली फार प्र प्रवासाचे वाहतुकीचे साधनं वाढलेली आहेत. पूर्वी विमान प्रवास हा अतिशय महागडा होता, सर्वसामान्यांच्या आवाक्याच्या बाहेर होता. आता त्या मानाने सर्वसामान्य लोक देशात परदेशात विमानाने प्रवास करतात. त्या मानाने नागरिकांना सोयीसुविधा मिळाव्यात या उद्देशाने सरकारने लवकरात लवकर पुण्यातील शहरात पुणे शहरातील लोकांना वा विमान वाहतुकीची सोय चांगल्या पद्धतीने करून द्यावी, त्यासाठी माझा प्रयत्न आहे. हा छोटासा प्रयत्न मी माझ्या घरगुती गणपतीच्या माध्यमातून सादर केला आहे.
शेवटचा प्रश्न काका, की तुम्हाला या देखाव्यातनं काय मागणी करायची आहे सरकारकडे, प्रशासनाकडे?
माझं असं म्हणणं आहे की शहरातील लोकांना लवकरात लवकर चांगल्या सुविधा मिळाव्यात या दृष्टीने विमानतळ प्रशासनाने चांगल्या सोयी द्याव्यात, जेणेकरून नागरिक देशात किंवा देशाच्या बाहेर चांगल्या रीतीने विमानाने प्रवास करू शकतील.
नक्कीच आपण जसं बघितलं की पुणे शहरातल्या विविध समस्यांवरती आजकाल जे लोकं बोलतात ते ते गणेशोत्सवाच्या देखाव्यातनं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. नुसतंच सार्वजनिक मंडळं नाही तर घरगुती जे देखावे आहेत त्यातनं सुद्धा एक संदेश द्यायचा ते प्रयत्न करतात. एन डी टी व्ही मराठीसाठी रेवती हिंगवे, pune.